भल्या पहाटे उठून पाव विकणारा, सायकल दुकान चालवणारा, पिठाची गिरणी चालविणारा, रिक्षा चालवणारा एक सर्वसामान्य घरातला मुलगा. जिथं कुणावर अन्याय झाला असेल तिथं सर्वात आधी हा मुलगा पोहोचायचा. त्यावेळच्या काही ज्येष्ठ कार्यकर्त्यांना लहान वयातच या मुलामध्ये लोकांसाठी असलेली त्याची धडपड दिसली. पुढे त्या तरुणामधील कणखर नेतृत्व गुण नागरिकांनी ओळखले आणि एकोणीसशे पंच्याऐंशी साली वयाच्या एकविसाव्या वर्षी मान्य श्री शरद पवार साहेबांनी त्यास बलाढ्य उमेदवाराविरुद्ध समाजवादी काँग्रेसचे तिकीट दिलं. या पहिल्याच निवडणुकीत अवघ्या एकशे अठ्ठावीस मतांनी त्याचा पराभव झाला. तरीही या तरुणानं बहुसंख्य नागरिकांच्या मनामध्ये घर केलं आणि भविष्याचा मार्ग पक्का केला. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून तो निवडणुकीला सामोरे गेला आणि पुणे शहरात सर्वाधिक मतांनी निवडून येऊन विक्रम केला. तो तरुण मुलगा म्हणजेच आपले माननीय श्री सुभाष दिगंबर जगताप. याच दरम्यान त्यांना सदैव पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारा माननीय अजितदादांसारखा मार्गदर्शक लाभला. मग तिथून पुढे त्यांनी कधी मागे वळून पाहिलेच नाही. गेल्या वीस वर्षांपासून ते दररोज पहाटे साडेचार वाजता उठून तळजाई टेकडीवर न चुकता नित्य नियमानं व्यायाम करतात. त्याच दरम्यान आपल्या प्रभागात दररोज ते पायी फेरी मारतात. स्थानिक नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या समस्या ऐकतात आणि त्यावर तोडगा काढतात. स्पष्टवक्ता आणि प्रामाणिक स्वभाव असलेले सुभाष जगताप फोनवर चोवीस तास उपलब्ध असतात.
स्वतः निर्व्यसनी असलेल्या सुभाष जगताप यांनी तळजाई आणि सहकार नगर परिसरात कधीही अवैध धंदे किंवा दारूची दुकाने सुरू होऊ दिली नाहीत. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पालिकेत तब्बल पाच वेळा नगरसेवक म्हणून काम करण्याचा त्यांनी विक्रम केलाय. स्थायी समितीचे अध्यक्ष व सलग दोन वेळा सभागृह नेता यासारख्या महत्त्वाच्या पदांवर काम केलं आहे. सुभाष जगताप यांचा जन्म आर्थिक परिस्थिती बिकट असलेल्या सर्वसामान्य घरात झाला. त्यामुळे वयाच्या अकराव्या वर्षापासून त्यांनी काम करण्यास सुरुवात केली. लहानपणापासून त्यांनी त्यांच्या आईचे संघर्ष जवळून पाहिले. आईसाठी काहीतरी करावं हा विचार त्यांच्या मनात ठाम होता. केलेल्या कष्टातून आणि संघर्षातून काळ बदलला, पण दुर्दैवानं पदावर आल्यानंतर केवळ एका वर्षातच त्यांच्या आईनं जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांनी आजवर मिळवलेले हे यश आणि लोकांचं प्रेम त्यांच्या आईला कधी पाहता आलं नाही, याचं त्यांना नेहमी वाईट वाटते. पण याच भावनेतून त्यांनी लोकांसाठी काम करण्याचा संकल्प अधिक दृढ केला. आज तळजाई सहकार नगर प्रभाग शहरात विकासाचे रोल मॉडेल म्हणून ओळखला जातोय. त्यांच्या दूरदृष्टीतून निर्माण झालेली तळजाई टेकडी आज प्रति महाबळेश्वर बनली गेली आहे. याच तळजाई टेकडीच्या सर्वांगीण विकासाचे ते प्रमुख शिल्पकार आहेत. आज ही टेकडी म्हणजे पुणे शहराचे फुफ्फुस बनली गेली आहे. अनेक प्रकारची प्रलोभनं नाकारून उभारलेलं त्यांच्या स्वप्नातील एकशे आठ एकर परिसरातील ऑक्सिजन पार्क संपूर्णपणे शहरास व आपल्या परिसरास भरभरून ऑक्सिजन देत आहे. तळजाई टेकडी अर्थात फ्री ऑक्सिजन पार्क आज पुणेकरांसाठी वरदान ठरले आहे. दिवसभरात तळजाई टेकडीवर पंधरा ते वीस हजाराहून अधिक नागरिक फिरायला येतात. म्हणूनच इथे येणाऱ्या नागरिकांनी सुभाष जगताप यांना ऑक्सिजन मॅन ही उपाधी बहाल केली आहे. तळजाई वसाहतीमध्ये झोपडी आणि पत्र्याच्या ठिकाणी आता आर सी सीची घरं झाली आहेत. तळजाई एक सुसज्ज वसाहत बनली आहे. तळजाई वसाहतीची मोक्यावरील जागा एस आर ए या गोंडस नावाखाली कुठल्या बिल्डरच्या घशात घातली नाही. सहकार नगर सारख्या परिसरात त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे व सोयी सुविधांमुळे या परिसरास निवासासाठी सर्वाधिक पसंती दिली जाते. सुभाष जगताप यांनी दक्षिण पुण्याची तहान भागविण्यासाठी तळजाई टेकडीवर पन्नास लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारली. तळजाई टेकडी येथे महाराष्ट्रातील पहिली मोफत ओपन एअर जिम सुरू केली. पुणे शहरातील पहिले आकर्षक गुलाब उद्यान सहकार नगर येथे उभारले.
दक्षिण पुण्याची सांस्कृतिक ओळख ठरलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक व नाट्यगृह यांची उभारणी करण्यात त्यांचा प्रमुख वाटा आहे. पर्यावरण संवर्धनासाठी राजमुंद्री आंध्र प्रदेश येथे स्वतः जाऊन आणलेल्या दहा हजाराहून अधिक देशी झाडांची लागवड तळजाई आणि परिसरात करण्यात आली. नागरिकांच्या आरोग्यासाठी तळजाई टेकडीवरील स्वामी रामदेव महाराज क्रीडा संकुल, सहकारनगरमधील कैलासवासी शिवाजीराव ढुमे क्रीडा संकुल, पद्मावतीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल आणि तीन हत्ती चौकातील विष्णू उर्फ अप्पा जगताप क्रीडा संकुल अशी सुसज्ज चार क्रीडा संकुल उभारली आहेत. युवकांच्या क्रीडा विकासासाठी त्यांच्या विकास निधीतून कैलासवासी सदू शिंदे क्रिकेट स्टेडियमची उभारणी करण्यात आली आणि त्याच स्टेडियम परिसरात नागरिकांच्या आरोग्यासाठी सुसज्ज जॉगिंग ट्रॅक तसेच विश्रांतीसाठी आकर्षक पॅगोडाचं बांधकाम करण्यात आलं. पोलीस भरतीसाठी मेहनत घेणाऱ्या युवक युवतींना नियमित आणि शिस्तबद्ध सराव करता यावा यासाठी आवश्यक असलेलं प्रशस्त मैदान उपलब्ध करून देण्यात आलं. कोरोना काळात वीस हजाराहून अधिक नागरिकांचे लसीकरण पूर्ण करून संकट काळात महत्त्वाची सेवा बजावली. दर्जेदार आणि प्रशस्त रस्ते तयार करून पर्यावरण व विकास यांचा समतोल साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शून्य कचरा प्रभाग संकल्पनेतून तळजाई टेकडी येथे सुरू केलेला बायोगॅस प्रकल्प आजही सुव्यवस्थितरित्या सुरू आहे. इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्र सरकारच्या वन विभागामध्ये महानगरपालिकेच्या पैशातून तळजाई वन परिसरात संरक्षक भिंत उभारली. त्यामुळे वृक्षांचे, वन्यजीव प्राण्यांचे संरक्षण झाले, तसेच बाहेरील अतिक्रमण कमी झाले. तळजाई टेकडीवर नागरिकांना विश्रांतीगृहाचे म्हणजेच आकर्षक पॅगोडाचे बांधकाम करण्यात आले. प्रभागात सर्वात प्रथम नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. नागरिकांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून मनोरंजनासोबत संस्कृती जपण्याचे काम त्यांनी सातत्यानं केले आहे. दरवर्षी दहावी व बारावी नंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार करून त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. यासोबतच विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करून योग्य दिशा दाखवण्याचं काम ते सातत्यानं करत आले आहेत. बचत गटातील महिलांनी बनवलेल्या उत्पादनांना हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी उद्योग भरारी यात्रा या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या माध्यमातून अनेक महिलांना आर्थिक स्वावलंबनाचा नवा मार्ग मिळाला. समाजातील सांस्कृतिक एकोपा अधिक दृढ व्हावा यासाठी गौरी गणपती सजावट स्पर्धांचं आयोजन करून सहभागी नागरिकांना भरघोस बक्षिसांद्वारे प्रोत्साहन देण्यात आलं. साई भक्त असलेल्या subhash jagtap यांच्याकडून प्रभागात भव्य दिव्य साई मंदिर उभारलं जात आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शहरातील आज इतर टेकड्यांची अवस्था पाहता तळजाई टेकडी त्यांनी अतिक्रमण मुक्त ठेवली आहे. सभागृह नेता व स्थायी समिती अध्यक्ष म्हणून त्यांनी शहराच्या विकासातही भरीव योगदान दिलं आहे. पुणे मेट्रोचा मुहूर्तच ते सभागृह नेता असताना महानगरपालिकेत झाला. स्वारगेट उड्डाणपूल पथदर्शी म्हणून ठरलेली सर्वात पहिली व सर्वात मोठी बी एस यू पी योजना प्रभागात त्यांनी राबवली. वीर लहुजी वस्ताद साळवे स्मारक त्यांच्या पाठपुराव्यातून आज साकारत आहे. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या तत्वाचं ते एक आदर्श उदाहरण आहेत. जाहिरातबाजी न करता केवळ कामावर भर देणारे ते एक लोकप्रिय जनसेवक आहेत. शिवाय पालिकेतील नियमांचा सखोल आणि चौफेर अभ्यास असल्यानं बॅरिस्टर नावानं ते ओळखले जातात. रोज किमान सोळा ते सतरा तास फक्त लोकांच्या गराड्यात राहून काम करणारे ते शब्दशः पूर्णवेळ नेते आहेत. सर्वसामान्य व गोरगरीब लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी झगडणारे आणि सत्तेचा वापर समाज परिवर्तनासाठी करणारे विकासाभिमुख नेतृत्व आहे. अशा प्रकारे subhash jagtap लहानपणीचा संघर्ष, आईची प्रेरणा आणि लोकांचा विश्वास यांच्या जोरावर आजही समाजासाठी सोळा ते सतरा तास कार्यरत आहेत. अशा या निस्वार्थी नेतृत्वास आपण सर्वांनी जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण निसर्गसेवक, गोसेवक व खऱ्या अर्थानं लोकसेवक असलेल्या subhash jagtap यांच्या पाठीशी खंबीर उभं राहूयात.